हा आहे मुंबई आग्रा महामार्ग आणि आम्ही आहोत सोग्रस फाट्याच्या नंतर. एवढा फुटलेला आहे. जर नॅशनल हायवेची रस्ता क्वालिटी ही पद्धत असेल तर तुम्ही टोल टॅक्स काय, रोड टॅक्स काय, इथं टोल आहे आता, म्हणजे एक चांदवडचा झाला ना, आता पिंपळगावचा. तुम्ही टोल घेता एवढ्या मोठ्या प्रमाणावर. बघा हा साईड पट्टा बघा काय हालत याची. हा रोड टॅक्स घेता वन टाइम, वरनं टोल टॅक्स घेता आणि प्लस आम्ही रोजचा जो टॅक्स देतो तो वेगळा. मग जनतेच्या पदरात तुम्ही काय टाकता? एवढ्या महागाच्या गाड्या घ्यायच्या.
बघा रस्ता.
हे बघा, हा एक इथं खूप मोठा मेंटेनन्स निघालेला आहे. काय क्वालिटीचे रस्ते बनवले तुम्ही. हा ब्रिजच तुटलाय, डायरेक्ट तुटलाय. हे बघा काय भीषण परिस्थिती बघा. हा आहे मुंबई आग्रा महामार्ग बरं का, महाराष्ट्रातला. चांदवडच्या पुढे सोग्रस आणि सोग्रस पासून पिंपळगाव पर्यंतची ही अवस्था आहे या रस्त्याची. आणि आमचं राज्य खूप मोठ्या प्रमाणावर टॅक्स गोळा करतं, प्रचंड टॅक्स, नुसता टॅक्स. आणि सरकारी तिजोरीत ऑफिशियली पैसा जातो. अनेक नागरिकांना याचं समाधानही मिळतं. ज्या वेळेला ते दंड भरतात किंवा पोलीस पावत्या फाडतात तर ते म्हणतात सरकारी तिजोरीतच जात आहेत ना पैसे, जाऊ द्या. पण सरकारी तिजोरीत गेलेला, ऑफिशियल मार्गाने गेलेला, कायदेशीर मार्गाने गेलेला तिजोरीतला पैसा हा बेकायदेशीर मार्गानं चोरला जातो. मंत्री, संत्री, आमदार, खासदार, सगळ्या प्रशासनातले IAS, IPS, IRS, IFS, IFO सगळे पैसे चोर चोर चोरतात आणि इलिगली चोरलेला हा पैसा लिगली हा तिजोरीतलं काढलाय असं दाखवलं जातं. आणि खूप पापभीरू माणसं, पांढरपेशी माणसं म्हणतात जाऊ द्या कसंही करून सरकारच्या तिजोरीत तर पैसा जातो ना. पण अरे पण सरकारच्या तिजोरीत गेलेला पैसा हा अशा पद्धतीनं बेकायदा काढला जातो आणि तो अशा पद्धतीनं घरी घेतात, घेऊन जातात ही लोक. आणि म्हणून असे नॅशनल हायवे सुद्धा ज्याचा टोल आहे, बेकायदा टोल आहे, पिंपळगाव ते चांदवडच्या दरम्यान 60 किलोमीटरचं अंतरच नाहीये आणि आपलं घोटी ते पिंपळगाव हेही 60 किलोमीटरचं अंतर नाहीये. त्यामुळे हे तिन्ही टोल नाके एकदम बर्बाद, एकदम खोटे, एकदम लुटारू. आणि शिरपूर या गावच्या लोकांची तर इतके हाल आहे. शिरपूर, शिरपूर, शिरपूर जिल्हा धुळे, त्यांना जर नाशिकला यायचं असेल तर 700-700 रुपये टोल टॅक्स लागतो. आणि जर त्यांनी मुंबईला जायचं ठरवलं की पुढे त्याच्यामध्ये ऍड करा 200-300 रुपये. जर शिरपूरच्या माणसाला कार घेऊन जर मुंबईला जायचं असेल तर 1000 रुपयाची फोडणी बसते त्याला. तो विचार करतो 1000 रुपयात तर मी Luxury बसनी जाईल आणि येईल 1500 रुपयामध्ये, मी कशाला टोल टॅक्स भरू एवढा? असा सगळा प्रकार आहे. तर हे सरकारच चोर आहे, सरकारच चोऱ्या करतंय. MSEBचं आज सकाळी मी एक केस लढलोय की एक हाऊसिंग सोसायटी वर्षानुवर्ष स्टेबल बिल भरते, एकदम स्टेबल. तर आपण जास्तीत जास्त 17-18 महिन्याचा लेखाजोखा इथे घेऊया. 2000पासून तर जास्तीत जास्त 2800 ते 3200 रुपयापर्यंत त्यांच्या पंपाचं बिल येतं, जिन्याचे लाईट्स आणि त्यांच्या बिल्डिंगच्या बाहेरून जे लावलेले सार्वजनिक असे 4-5 लाईट्स यांचं बिल त्यांना एवढं येत होतं. अचानक 40,000 रुपये बिल आलं. MSEBच्या सगळ्या माणसांना धारेवर धरलं. आज विद्युत भवनला गेलो, नेहमीप्रमाणे सुप्रिटेंडिंग इंजिनियर म्हणजे AC आणि चीफ इंजिनियर म्हणजे CE दोघंही बाहेरच होते, ते काय आम्हाला भेटले नाही. आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले ज्यांचं टेंडर बिंडर कामं असणारे लोक बिचारे लाचारासारखे त्यांच्या केबिनच्या बाहेर त्यांची वाट पाहत बसलेले होते. शेवटी नंदकिशोर काळे नावाचे त्यांच्या खालचे सबऑर्डिनेट इंजिनियर भेटले, त्यांच्याकडे आमची कैफियत मांडली आणि त्यांनी आमचा प्रश्न बऱ्यापैकी सोडवून दिला. म्हणजे MSEBच्या त्या युनिटमध्ये सुद्धा चोऱ्या, मीटरमध्ये सुद्धा चोऱ्या. आता काय प्रीपेड मीटरचा इंगा दाखवताय. एवढं करून त्या सरकारी तिजोऱ्या भरायच्या, लोकांना लुटायचं आणि त्या तिजोरीतनं आमदार, खासदार, विधान परिषदेचे आमदार, विधान सभेचे आमदार, सगळे नगरसेवक, सगळे आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री, संत्री, झेडपीचे अध्यक्ष, सदस्य, पंचायत समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, सदस्य सगळे मिळून या तिजोरीतला पैसा लूट लूट लुटतात. आणि शेवटी आमच्या माथी हा असा हायवे, याला म्हणतात नॅशनल हायवे आणि टोल वसूल करणारा नॅशनल हायवे. रस्त्यांचे खड्डे आणि खड्ड्यातले रस्ते आम्ही मस्तपैकी अनुभवतो आहोत आणि दनादन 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 टोल टॅक्स भरतो आहोत. टोल टॅक्स वेगळा, रोड टॅक्स वेगळा, वन टाइम रोड टॅक्स वेगळा, GST वेगळा, वाहन खरेदी करतानाचा GST 28% तो वेगळा. म्हणजे लुटणार किती याला मर्यादाच नाही. धो धो धुताय तुम्ही, जनतेलाच लुटताय, जनतेच लुटताय आणि जनतेलाच देताय. आता कालपासून तर म्हणजे आता बेवड्या लोकांचे सुद्धा एक हे यायला लागल्या रील्स, त्यांची दारू तर इतकी महाग करून ठेवली.
त्यांच्यावरच सगळेजण राग काढतात, दारू पिणं योग्य नाही. आणि ती दारू एवढी महाग करून ठेवली की ते दारू पिणारे पितच राहतात. सरकारचं धोरण काय? जितकी महाग कराल तितके हे कमी पितील, तसं नाही, उलटी जितकी महाग कराल तितके जास्त पिली जाते. आणि ते त्या रीलमध्ये विडंबनात्मक रील होती ती, म्हणे शेवटी त्याच्यामध्ये म्हटलंय की कोरोनामध्ये आपण देशाला वाचवलं, आता सुद्धा आपल्यालाच वाचवायला पाहिजे. 60% तब्बल दारूच्या रेटमध्ये वाढ झालेली आहे. तर त्याचं दुःख का बरं होतं माहिती का? की लुटला जो जातोय त्याला अजून लुटलं जातंय. म्हणजे तो दारू पितो ना तर तो बदनाम आहे, त्याला अजून लुटा, म्हणून काहीतरी 60% काहीतरी रेट वाढल्याचं मी ऐकतोय. जेही काय वाढले ते 6% का असना, 16% का असना किंवा 60% का असना, म्हणजे त्या बेवड्यांना तुम्ही लूट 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 किती लुटणार आहे रे? काहीतरी तर लाजा बाळगा. आम्हाला मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, नामदार साहेब, नगरसेवकांनो, IAS, IPS, IRS, IFS सगळ्या अधिकाऱ्यांनो, कर्मचाऱ्यांनो, तुम्ही आमचे नोकर असून तुम्ही आमचे बाप बनलेले आहात. तुम्ही आमच्या मालक बनल्याच्या थाटात वागतात. आम्हाला तुमची लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते. आरटीओ मध्ये तर लूट लूट लुटतात. आरटीओचे अधिकारी तर सगळे चोर आहेत, सगळ्या बॉर्डरवर चोऱ्या करतात. पेठच्या बॉर्डरवर चोरी, तुमच्या खांदव्या, खांदवा ना, सेंधवा, सेंधवा बॉर्डरवर चोरी. तुमच्या बॉर्डर सांग पटापट.
बोरगाव,
बोरगावच्या बॉर्डरवर चोरी, राजबारीच्या बॉर्डरवर चोरी,
राजबारी, हाडाखेड,
हाडाखेड म्हणजे गुजरातच ना परत?
नाही नाही नाही,
MP Hadakhed, तिथं चोरी, सेंधवाला चोरी, शिवनाला चोरी.
शिवना,
शिवना कुठं आलं?
शिवना एमपी बॉर्डरला,
एमपी बॉर्डरला चोरी, कागलला चोरी, कोल्हापूरला.
कागल,
नंतर मुंबईतून निघतो गुजरातला जातो ते तलासरीला चोरी, आणि सगळे आरटीओ चोर आहेत, चोर एक नंबरचे, एक जात चोर आहेत.
तलासरी, कोमारा.
आणि त्यांचे बायका पोरं त्यांना कसं माझा नवरा इमानदार आहे असं ते म्हणूच शकत नसतील. मुलं बापाला म्हणतच नसते. एकाही आरटीओचा पोरगा आपल्या बापाला म्हणत नसेल माझा बाप इमानदार आहे म्हणून. सगळे बेईमान आहे असंच म्हणत असतील. आणि हे मुलं पुढे आईबापाला सांभाळत पण नाही आणि यांनाही दुनियाभरचे रोग लागतात आणि सडून सडून मारतात. पॅरालिसिस काय होतो, एड्स काय होतो,
सरकारी ऑफिस आरटीओ मध्ये व्यक्तिगत काम म्हणजे पर्सनल व्यक्ती जास्त काम करू राहिले सरकारी व्यक्ती.
आणि आरटीओ कार्यालयात सगळे खाजगी लोक काम करतायत बर का.
खुर्चीवर
शिंदे साहेब, तुमच्या कार्यालयात जास्तीत जास्त प्रायव्हेट लोक खुर्च्यांमध्ये बसून काम करतायत. श्रीरामपूर आरटीओ प्रत्येक खुर्चीमध्ये प्रायव्हेट लोक बसून काम करताय. नाशिक आरटीओ, प्रायव्हेट लोकांनी कब्जा केलाय तुमचं ऑफिस आणि जनतेला लूट लूट लुटतायत तुम्ही लोक.
रंगे हात व्हिडिओ देतो आम्ही.
रंगे हात व्हिडिओ देतो, पण कोणी काय परिवहन मंत्री काहीच पाहत नाही यांचं. याची आम्हाला लाज वाटते, लाज वाटते.
वेळेचंही बंधन नाही.
हा.
वेळेचंही बंधन नाही. टायमिंगला कोणीच येत नाही. 10च्या टायमिंग.
एवढी लाच खातात तरी वेळेवर काम कोणीच करत नाही.
10चा टायमिंग आहे, 12-1ला येतात आणि 3-4लाच पळून जात आहे.
10चं टायमिंग आहे, 12-1ला येतात आणि 3-4 वाजता पळून जातात. समाधान आहे. वंदे मातरम. आम्ही तुमच्याकडे येणं टाळलेलं आहे. 100 किलोमीटरचा, 150 किलोमीटरचा प्रवास होणार नव्हता. आम्ही खूप उशीर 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 झालेला असल्यामुळे आलेलो नाही, आलेलो नाही. निर्भय मनाने जगणार मी, स्वातंत्र्य माझे मिळवणार मी. नाशिक आरटीओ सुधरवा. लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते. पगारात भागवा, पगारात भागवा, पगारात भागवा, पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
पगारात भागवा, पगारात भागवा. हे बघा.
पगारात भागवा, पगारात भागवा.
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 हे हायवे जे आहेत ना खड्ड्याचे, हे रस्त्यावरचे खड्डे नाही.
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
हे रस्त्यावरचे खड्डे नाही.
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
हे हायवेवरचे खड्डे नाही.
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
अरे, हे टोल टॅक्सचे अड्डे नाही.
भ्रष्टाचाराचे
हे भ्रष्टाचाराचे अड्डे आहे. हे आरटीओ ऑफिसचे अड्डे नाही.
भ्रष्टाचाराचे
भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत.
मानव निर्मित रस्ते.
हे सगळे हे लुटायचे रस्ते, लुटायचे धंदे.
आणि नैसर्गिक खड्डे.